अंमली पदार्थ विक्रेते आणि साठेबाज यांच्यावर राज्यभरात कारवाई करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. राज्य सरकारनं काल मांडलेल्या अर्थसंकल्पातल्या घोषणांचा शासन आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभेत सादर. विधान परिषदेच्या सभापती पदाची निवडणूक लवकरात लवकर जाहीर करण्याची विरोधकांची विधान परिषदेत मागणी. जनतेला विश्वासात घेऊन आणि स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधूनच राज्यातील प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाची पुढची प्रक्रिया केली जाईल, सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री दादा भुसे यांची विधान परिषदेत ग्वाही. UGC नेटसह अन्य 3 परीक्षांसाठी नवीन तारखांची घोषणा. UGC net परीक्षा 21 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर दरम्यान, तर NCET परीक्षा 10 जुलैला होणार. लडाखमध्ये दौलत बेग ओल्डी भागात नदी ओलांडण्याचा सराव करत असताना लष्कराचे 5 जवान शहीद. समृद्धी महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात 7 जणांचा मृत्यू, 4 जण जखमी. चेन्नई इथं सुरू असलेल्या महिला क्रिकेट कसोटी सामन्यात भारतीय संघाचा पहिला डाव 6 बाद 603 धावांवर घोषित. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी आज भारत आणि दक्षिण आफ्रिका या तुल्यबळ संघांमध्ये लढत. नमस्कार.